रामकृष्ण हरिमाऊली. आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण जगभरातून आज पंढरपूर येथे लाखो वारकरी पंढरपूरमध्ये दाखल झाले आणि अशा ह्या खऱ्या भाविक भक्तांनिमित्त एक माझीची छोटीशी कविता आपल्यासमोर सादर करीत आहे. कवितेचा शीर्षक आहे आम्ही पंढरीचे वारकरी. भगवी पताका खांद्यावरी झालो तुझा वारकरी, तुझ्या नाम घोषात मी आलो देवा पंढरपुरी. हाती घेतला टाळ वीणा, गळा तुळशीची माळ, मुखी विठ्ठलाचे नाम, आता सांजनी सकाळ. सोडून या घरदार धरली पंढरीची वाट, चढू चला झर झर अवघड दिवे घाट. मृदुंगाच्या तालावरी नाचतो या वारकरी, तुझ्या नाम घोषात मी आलो देवा पंढरपुरी. तुला भेटण्याची घाई चाललो मी पायी पायी, तुझे रूप दिसे मज पांडुरंगा ठाई ठाई. चालून या थकले पाय दिंडी थांबे विसाव्याला, चालून या थकले पाय दिंडी थांबे विसाव्याला, चाले रिंगण सोहळा खेळ विठूचा मांडीला. ज्ञानोबा तुकोबाचे अभंग नित्य आमच्या ओठावरी, तुझ्या नामघोषात मी आलो देवा पंढरपुरी. चैतन्याचे वाहे वारे सडे रांगोळीचे रस्त्यावरी, चैतन्याचे वाहे वारे सडे रांगोळीचे रस्त्यावरी, होतो फुलांचा वर्षाव गावोगावी देवांवरी. वैष्णवांचा भरला मेळा तुझ्या चंद्रभागे तीरी, तुझ्या दर्शनाने देवा सफल झाली माझी वारी, सफल झाली माझी वारी. उभे युगे अठ्ठावीस उभा कसा देवा तू विटेवरी, तुझ्या नामघोषात मी आलो देवा पंढरपुरी, आलो देवा पंढरपुरी. रामकृष्ण हरी. Ashadhi Ekadashi निमित्त maharashtra twenty four express न्यूजतर्फे सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.